सर्वांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी जी विशेष पत्रकार परिषद घेतलेली आहे याचे मुख्य कारण आपणास सांगू इच्छितो. काही दिवसापूर्वी ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांनी कोपरी पाचपाखाडी विधानसभा उमेदवार सन्माननीय मनोजी शिंदे यांच्यावरती एका बांधकाम व्यावसायिकाकडून तीन करोड पैसे घेऊन इलेक्शन लढण्याची त्यांच्यावर जो काही आरोप केला होता आणि त्या आरोपासंदर्भात सन्माननीय उमेदवार माननीय मनोजी शिंदे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याचे स्पष्टीकरण अठ्ठेचाळीस तासात सादर करण्यास सांगितले होते, सगळे पुरावे देण्यास सांगितले होते, अन्यथा मानहानीचा दावा आपणावर ठोकण्यात येईल हे त्यांना आपण समज दिली होती. पण त्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारची अशी कोणतीही सबळ पुरावे किंवा इतर गोष्टी सादर न केल्यामुळे कुठेतरी स्वतःच्या इभ्रतीसाठी की आपल्यावर केलेला आरोप हा खोटा आहे हे जनतेसमोर आणण्यासाठी <clears throat> आणि जी मानहानी झालेली आहे त्यासाठी लिगल कायदेशीररित्या पुढील पाऊल उचलून त्यांच्यावर जी कायदेशीर कारवाई आणि जी नोटीस सन्माननीय मनोजी शिंदे यांच्या लिगल विभागामार्फत त्यांना बजावण्यात आलेली आहे. सदर दावा हा दहा कोटीचा असून या दाव्यासंदर्भात पुढील माहिती आपल्याला सन्मान्य वकील साहेब देतील.
संकेत तुपे. मला मनोज मनोज शिंदे साहेबांनी मीडियाला ब्रीफ करायला सांगितलं आहे. मनोज शिंदे साहेबांनी जी कायदेशीर नोटीस पाठवली त्या त्या नोटीसचं नोटीस संदर्भात मी काही गोष्टी सांगू इच्छितो. आता साधा दहा दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला काही वर्तमानपत्रामध्ये ठाण्याचे ठाणा काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण साहेबांनी मनोज शिंदे साहेबांबद्दल काही वक्तव्य केली की त्यांनी त्यांनी काही ठिकाणी दोन ते तीन कोटी घेतले आणि ते पैसे कुठल्या तरी बिल्डरच्या माध्यमातून घेतले, असे बिनबुडाचे आरोप केलेले आहेत. आता विक्रांत चव्हाण साहेब देखील एक वकील आहेत, तर त्यांना हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे की कुठलेही आरोप कोणावर करायचे असले तर त्यासाठी आपल्याकडे पुरावे पाहिजे आणि असे पुरावे जे कोर्टामध्ये ॲडमिस ॲडमिसेबल असले पाहिजे. हे ते वकील असल्यामुळे त्यांना हे चांगलं माहिती आहे, पण त्यांनी असे बिनबुडाचे आरोप मीडियापुढे केलेले आहेत. तर त्यांना त्यासाठी वि- अ, मनोज शिंदे साहेबांनी नोटीस पाठवली होती की तुमच्याकडे जर काही पुरावे असले तर तुम्ही अ, अ, स- आम्हाला अवगत करावे. पण त्यांनी अठ्ठेचाळीस तास दिलेले असताना देखील त्यांनी कुठलाही लिगल नोटीसचं उत्तर दिलेलं नाही आहे. तर अ, त्याच्यामुळे आता त्यांच्याकडे कुठलाही एव्हिडन्स नाही आहे आणि ते कुठलाही एव्हिडन्स न देताना त्यांनी असे आरोप केलेले आहेत. म्हणजे अ, त्या हे डिफेमेशन होत आहे, मानहानी होत आहे अशामुळे. कारण मानहानीचा कायदा हाच सांगतो की अ, जर आपल्याकडे आपल्याकडे कुठल्याही पुराव्याशिवाय आपण जर अ, अ, कोणावर आरोप केले तर ती मानहानी होते. जर आपल्याला कॉन्स्टिट्यूशनने अधिकार दिला आहे की आपण अ, कोण आपण क्रिटिसाइज करू शकतो कोणाला, पण क्रिटिसाइज करत असताना आपल्याला ही काळजी घ्यायची असते की अ, त्याच्यामुळे डिफेमेशन होणार नाही. कारण अ, आपल्याला जे अ, अ, व्यक- आपल्याला जे कॉन्स्टिट्यूशननी स्वातंत्र्य दिलं आहे की कोणावरही टीका करा करू शकतो आपण, कारण ते अ, ते अ, अ, ते कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशनला जर पकडून जर आपण विचार केला तर कॉन्स्टिट्यूशननी तो राईट सगळ्यांना दिला आहे, पण त्याला एक लिमिट ठेवलेलं आहे. नाहीतर मग कोणीही कोणावरती डिफेमेशन डिफेमेशन करू शकतं. मग डिफेमेशन हे अलाउड नाही आहे कॉन्स्टिट्यूशननी. आपल्याकडे जर पुरावे असले तर आपण आरोप करू शकतो. आपण आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते त्याचं लिमिट असं आहे की आप- आपले आरोप आपण कितीही क- अ, केले तर ते समजा आपण एका एका वेळेस दहा आरोप केले, पण ते दहा आरोप आपल्याला कोर्टात देखील सिद्ध करता आले पाहिजे, तर अ, ते अ, ते कॉन्स्टिट्यूशननुसार बरोबर आहे. आता विक्रांत साहेबांनी जे आरोप केलेत त्या ते ते सिद्ध करू शकले नाहीये. त्याच्यामुळे आता अ, म- मनोज शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार आम्ही अ, आम्ही याचं त्यांची लीगल टीम म्हणून अ, आम्ही डिफेमेशनची केस अ, ठाणे कोर्टामध्ये दाखल करणार आहोत आणि साधारण ती दहा कोटी अ, स- अ, दहा कोटी अ, आम्ही कॉम्पन्सेशन मागणार आहोत डिफेमेशनमध्ये. कारण अ, त्या त्यांनी जे काही स्टेटमेंट केलं त्याच्यामुळे मनोज शिंदे साहेबांची इमेज सगळ्या लोकांपुढे अ, खराब अ, झाली आहे, कुठे ना कुठे ती डॅमेज झालेली आहे. तर त्या त्या संदर्भात अ, त्या संदर्भात आम्ही आता कोर्टामध्ये न्याय मागणार आहोत. अ, ज- आता जर अ, विक्रांत चव्हाण साहेबांना जर अ, थो- जर अ, जर ते आरोप सिद्ध नसतील करता येत तर त्यांना अजूनही आम्ही कोर्टामध्ये आता अ, ह्या आठवड्यामध्ये जाणारच आहोत. तर अ, त्या जर त्यांना अजूनही थोडा वेळ आहे, जर त्यांना त्यांना जर ते आरोप सिद्ध करता येत नसतील तर त्यांनी माफी मागावी. आणि अ, मनोज शिंदेनी मनोज शिंदे आणि जशी ह्या नोटीसमध्ये साधारण एक पंधरा कोटीची कॉम्पन्सेशनची मागणी केली आहे, तर त्या संदर्भात देखील त्यांनी त्यांची अ, भूमिका स्पष्ट करावी की त्या त्यांनी देखील एक प्रेस कॉन्फरन्स घे घेऊन अ, मनोज शिंदेची व तसेच जनतेची मा माफी मागावी की त्यांनी अ, त्यांनी जे आरोप केले मनोज शिंदेवर ते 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 सिद्ध करू शकले नाही. हीच अ, हीच आमची मागणी आहे. साहेबांनी पाच कोटी अ, हे अ, अ, मेंटल मेंटल जी हॅरासमेंट झाली त्याच्यासाठी पाच कोटी आणि अ, दहा दहा कोटी कॅ- अ, ती इमेज त्यांची अ, अ, खराब झाली ओव्हरऑल पब्लिकमध्ये, त्याच्यासाठी दहा कोटी, असे टोटल पंधरा कोटीसाठी आम्ही नोटीस पाठवलेली आहे. रू- रुपेश लांजेकर आहेत, अ, यांच्या माध्यमातून पाठवलेली आहे.
तुम्ही केस दाखल करणार?
ती अजून त्यांनी काहीच मीडियापुढे आले नाहीत ना, तर ते ज्या पद्धतीची माफी मागतात ते मनोज शिंदेना ॲक्सेप्ट हवी, मग ते मनोज शिंदे साहेब ठरवतील पुढे.
त्याच्यामध्ये क्रिमिनल केस पण होऊ शकते ना?
हो, डिफेमेशन डिफेमेशन सिव्हिल म्हणजे डिफेमेशन हा कायदाच सिव्हिल नाही, अ, त्या.
आता तुमची आहे ती सिव्हिल आहे ना?
आमची पार्श्वभूमी या व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर हे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत आणि काँग्रेस पक्ष म्हणजे सन्माननीय मनोजी शिंदे यांचं एक वाक्य होतं की मी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील घाबरतो, कारण की तो कार्यकर्ता माझ्यासाठी निस्वार्थीपणे काम करतो. म्हणून ही जी काही थोडीशी आहे ना जी सूट दिली गेलेली आहे फक्त काँग्रेस, कारण काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा पक्ष आहे आणि त्या काँग्रेस पक्षाचे आम्ही पाईक आहोत, राहणार आणि ह्या मागेही होतो. आणि त्यासाठीच फक्त ही जी आपल्या मनाची शंका आहे त्याचं कारण आहे की त्याला कुठे ते काँग्रेसचं एक नातं आहे. एवढे वर्ष काँग्रेस पक्षाबरोबर आम्ही आहोत, एकत्र आहोत. त्यांनी चूक केली म्हणून आम्ही ती करणार नाही, कारण कुठेतरी आम्ही त्यांच्याबरोबर आणि ते आमच्याबरोबर एकत्र चांगला वेळ आम्ही घालवलेला आहे. आज त्यांनी या चुकीचं वर्तन करण्यामागे त्यांचा काय उद्देश होता आणि काय हे त्यांनाच माहिती. आता या ठिकाणी बसलेले जे आहेत ते सन्माननीय संतोष जोशी ब्लॉक अध्यक्ष आहेत, या कांचन गायकवाड या सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष आहेत, सन्माननीय घोलप साहेब हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, सदस्य प्रदेश सदस्य आहेत, सोशल मीडियाचे प, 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 हे आहेत. त्याचबरोबर श्रुती शिंदे युथ काँग्रेसच्या प-, स्टेट मेंबर आहेत, गिरीश कोळी काँग्रेस कमिटी जनरल सेक्रेटरी आहेत. असे कित्येक काँग्रेसचे लोक आमच्या बरोबर आहेत. आणि ह्याचा मागचं ब-, म्हणजे जी, अ, ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की आमची हीच भावना आहे की चुकीचे आरोप देऊन तुम्ही संघटना आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी काही तुम्ही ब-, दिशाभूल करताय. या अगोदर तुम्ही आम्हाला सांगितलं मीटिंग घेऊन की आपण आघाडीचं काम करायचं नाही, आम्ही अध्यक्षांचा आदेश मांडला, तुम्ही सांगितलं फॉर्म भरा, आम्ही तो भरला, कारण आमच्यासाठी काँग्रेस संघटना, आमचा राहुल गांधी काँग्रेस ठाणे शहराचा अध्यक्ष, आमचा राहुल गांधी महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष, कारण आमची काँग्रेसची जी संघटना आहे ही फक्त आणि फक्त शिस्त पद्धतीने चालते. अध्यक्षांनी सांगितलं आमच्यासाठी अंतिम आदेश आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतो. पण जर काही काळानंतर अध्यक्ष आपलं आपलं वक्तव्य बदलत असतील आणि सांगत असतील की नाही तुम्ही आता, अ, पक्षाचं क-, हे करा, तुम्हाला निलंबित करण्यात येतं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे आपल्या शब्दावर आपण न राहणं आणि ह्या बदलून जो समभाव निर्माण होतोय, कार्यकर्त्यांमध्ये होतोय, अ, जनतेमध्ये होतोय. खरं तर आता काँग्रेसची लाट आहे, आज तुम्ही कोपरी पाचपाखाडीत बघाल तर महाविकास आघाडीचा उमेदवार हा तीन नंबरला चाललाय, दोन नंबरला अपक्ष उमेदवार, काँग्रेसचा निष्ठावंत उमेदवार, काँग्रेसचा नेता मनोज शिंदे चालले. यापेक्षा मोठी गोष्ट काय? आणि म्हणूनच ही नोटीस देऊन आम्ही फक्त दा-, कोर्टात दावा दाखल न करता नोटीस देऊन जर त्यांनी माफी मागितली, त्यांची शब्दांनी माघार घेतले तर it's okay.
आम्ही आता दाखलच करणार आहे डिफेमेशनची केस. हां, जरी डिफेमेशनचा कायदाच असा आहे की आपल्याला पहिला टाइम द्यायला लागतो की नोटीसला जर त्यांनी उत्तर दिलं, सॉरी बोलले, त्याच्यानंतर आपल्याला पुढे कोर्टात जायचं आहे. आणि जरी ही नोटीस आम्ही आता कोर्टामध्ये जरी आता आम्ही केस फाईल केली तरी तुम्हाला तर माहिती की कोर्टामध्ये आपण प्रोसिजर चालू केली तर पुढे समोरच्या पार्टीला नोटीस भेटायला वगैरे सगळ्याला एक दीड महिना जातोच. तर असं नाही की आज आम्ही जर कोर्टात दाखल जरी केली तरी तुम्हाला बाकी ज्यांनाही कोर्टाची प्रोसिजर माहिती आहे त्यांना तर माहिती आहे ते काय ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये ही केस संपणार नाहीये. ह्या केस ह्या केसला पुढे एक दीड वर्ष पण जाईल. तर.
लक्षात घ्या, कोणाचीही इज्जत अप ही प्रत्येकाला प्यारी असते. सन्माननीय मनोज शिंदे हे दोन आणि तीन कोटीचं व्यक्तिमत्व नाही, त्यामुळे त्याच्यावर मोठा मानहानीचा जो काही त्यांच्या इमा इब्रतीचा विषय आहे, त्यांची जी मानहानी झालेली आहे, जर हे नाही झालं तर शंभर टक्के पुढील कारवाई कायदेशीरच होणार, हे आपल्या माध्यमातून सांगतो. कारण की त्यांच्या वक्तव्यामध्ये असं होतं की त्यांच्याबरोबर फिरणारे जे कार्यकर्ते आहेत ते वीस तारखेबरोबर फिरतायत, कारण की त्यांना काहीतरी मिळा भेटतं. इथे बसलेले जे कार्यकर्ते आहेत ना सगळे सक्षम आहेत, फक्त व्यवसाय स्वतःचा घेऊन बसलेले आहेत, याही गोष्टी आहेत. पण आम्ही काँग्रेस पक्षाला मानणारी मंडळी आहोत, म्हणून फक्त हा थोडा तुमचा तुमचा जो मुद्दा आहे तो समजतोय, पण ह्याच्या मागची हीच भूमिका आहे, काँग्रेस पक्षाला मानणारी मंडळी आहोत.
ठीक आहे, माफी.
हा शेवटी आपल्याकडे स्टेप्स आहेत, त्या स्टेप्स पासून होणार.
हं.
जर नाही मागितली तर स्टेप बाय स्टेप नक्की होणार,
मग त्याला कालावधी किती जाईल पुढचा?
कायदेशीररित्या लागणारा कालावधी
पण मग निवडणूक.
नुसार आम्ही त्यांना प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगितलं की आपण पुरावे सादर करा. सन्माननीय उमेदवार मनोजी शिंदे यांनी सांगितलं की आपण वेळेत पुरावे सादर करा, पण ते करू शकले नाहीत. मग त्यानुसार आम्ही त्यांना रितसरपणे लिगल नोटीस पाठवलेलं आहे. आता ह्या नोटीसीमार्फत त्यांनी त्यांचं उत्तर द्यावं. जर उत्तर आम्हाला नाही आलं, कायदेशीररित्या ज्या स्टेप्स आहेत त्या आम्ही एक एक पूर्ण करतोय. आम्ही पहिलं प्रेस कॉन्फरन्स मार्फत त्यांना वेळ दिला, आता नोटीस देऊन त्यांना वेळ देतोय, ते नाही दिलं तर आम्ही लिगल पुढची जी कारवाई ती करणार.
पण मनोज शिंदेनी गेल्या पत्रकार परिषदेत त्यांना अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली होती, त्याचं काय झालं?
अठ्ठेचाळीस तासामुळे त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्हाला तुम्ही याचं स्पष्टीकरण द्या. मग त्यांनी न दिल्यामुळे आम्ही रिसर्च नोटीस पाठवली त्यांना ना, कारण लिगल ज्या कायदेशीररित्या बा बाबी आहेत, ज्या स्टेप्स आहेत, ते एक एक आपलं पूर्ण करणं गरजेचं आहे. पण त्यांना एक आम्ही वेळ दिला होता की तुम्ही जसं प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतो तर तुम्ही पण घ्या आणि सांगा, त्याचं त्यांनी केलं नाही, म्हणून आम्ही आता रिसर्च नोटीस पाठवतो त्यांना.